नमस्कार, Javed Tamboli Official या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, काही महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आज पुन्हा एकदा व्हिडिओ करतोय. खरं तर लाईव्ह यायचं होतं, मात्र रेंजचा प्रॉब्लेम असल्यामुळं आपण व्हिडिओ रेकॉर्ड करून त्या ठिकाणी तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. आपल्याला कल्पना आहे, गेल्या अनेक दिवसांपासून, अनेक महिन्यांपासून शिक्षक भरती संदर्भात आणि वेगवेगळ्या शैक्षणिक माहिती संदर्भात आपण व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत हे अपडेट दिलेलं आहे. वारंवार एखाद्या किरकोळ गोष्टीवर किंवा किरकोळ माहितीवरून व्हिडिओ न बनवता किंवा काहीतरी वेगळं आहे असं सांगून मुळात काहीच वेगळं नसतं, त्यात तेच तोच तोच तोचपणा पुन्हा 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 असतो. त्यामुळं प्रत्येक वेळेला प्रत्येक गोष्टीच्या संदर्भात व्हिडिओ न बनवता तो टाळण्याचा शक्यतो प्रयत्न आपण केलेला आहे. कारण एक योग्य अधिकृत माहिती तुमच्यापर्यंत पोहोचावी त्यासाठी आपण नेहमी व्हिडिओ बनवत आलेलो आहोत. खरं तर एक चांगली बातमी आज आपल्याला मिळालेली आहे. कंत्राटी शिक्षक भरतीचा जेव्हा GR निघाला तेव्हापासून अनेक अभियोग्यताधारक पॅनिक होते, कारण या कंत्राटी शिक्षक भरतीचा थेट परिणाम शिक्षक भरती जी सुरळीतपणानं सध्या सुरू असताना या रेग्युलर शिक्षक भरतीवर या कंत्राटी शिक्षक भरतीचा थेट परिणाम होणार होता, आपल्याला याची कल्पना होती. आणि त्या अनुषंगानं अनेक जण, आता मी प्रत्येकाचं नाव घेत नाही, अनेक संघटना ज्या आहेत त्यांनी या कंत्राटी शिक्षक भरतीचा GR जो आहे तो रद्द करण्यासाठी प्रयत्न केले. मग यामध्ये जे अभियोग्यताधारक आहेत त्यांनी प्रयत्न केले, अभियोग्यताधारकांच्या वेगवेगळ्या संघटना आहेत त्यांनी प्रयत्न केले आणि ज्या शिक्षक संघटना वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये काम करतायत, राज्यभर काम करतायत त्यांनी सुद्धा या संदर्भात काम केलं. आणि खऱ्या अर्थानं कंत्राटी शिक्षक भरतीचा GR जो आहे तो रद्द झालेलं पत्रक आज अधिकृतपणे आलेलं आहे. त्यामुळं एक चांगली बातमी दुसऱ्या शिक्षक भरतीच्या दुसऱ्या टप्प्याच्या पार्श्वभूमीवर आपल्याला या ठिकाणी ऐकायला मिळतीये. खरं तर या कंत्राटी भरतीमुळं मूळ शिक्षक भरतीतल्या ज्या जागा होत्या त्या जागा कमी होणार होत्या आणि त्यामुळंच अभियोग्यता धारकांचं की गेल्या अनेक वर्षांपासून ते शिक्षक भरतीच्या प्रतीक्षेत आहेत त्यांचं थेट नुकसान होणार होतं. आणि कुठंतरी हे शासनाला पटवून देण्यामध्ये या वेगवेगळ्या संघटना अभियोग्यताधारक यशस्वी झालेले आहेत. आणि अखेर हे आता पत्रक जे आहे कंत्राटी शिक्षक भरतीचं आलेलं म्हणजे GR रद्द झाल्याचं पाहायला मिळतंय.
त्यामुळं ज्यांनी ज्यांनी यासाठी लढा दिला त्या सर्वांना खरंच खूप खूप त्यांचे धन्यवाद, त्यांचं खरंच कौतुक आहे, कारण त्यांनी हा कंत्राटी शिक्षक भरतीचा GR जो आहे तो रद्द करण्यास शासनाला भाग पाडलेला आहे. मुळात आता याचा परिणाम काय होणार आहे? मग कंत्राटी शिक्षक भरतीचा GR रद्द झाला तर मग याचा सकारात्मक परिणाम काय होणार? तर याचा सकारात्मक परिणाम हा आहे, शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा होऊ घालतोय, तर यामध्ये या जागा ज्या आहेत त्या निश्चितपणानं वाढणार आहेत. कारण नुकतंच मी आता एका जिल्हा परिषदेच्या पवित्र पोर्टलचं काम पाहणाऱ्या का अधिकाऱ्यांसोबत बोललेलो आहे आणि त्यांनी सुद्धा सांगितले की जर हा GR रद्द झाला असेल तर निश्चितपणानं जागा ज्या आहेत त्या ठिकाणी येणार आहेत. काही जिल्ह्यांमध्ये आपल्याला माहिती आहे की एक ते पाच साठी जागाच नाहीत अशा पद्धतीचं माहिती दिली जात होती. मात्र मुळात आर टी नुसार त्या ठिकाणी आपण पाहतोय की जागा तर मोठ्या प्रमाणात होत्या, मात्र नाही तसं सांगितलं जायचं. उदाहरणार्थ आपल्या कोल्हापूर जिल्हा परिषदेचं उदाहरण घ्या, एक ते पाचला जागाच नाहीत अशा पद्धतीची माहिती मिळायची. मात्र निश्चितपणानं आता एक ते पाचला सुद्धा कोल्हापूरमध्ये निश्चितपणानं जागा त्या ठिकाणी येणार आहेत. त्याच पद्धतीने सहावी ते आठवीसाठी सुद्धा जागा त्या ठिकाणी कोल्हापूर जिल्हा परिषदेला येणार आहेत. मात्र यामध्ये एक अडचण अशी आहे की सहावी ते आठवीसाठी जागा येत असताना या ठिकाणी लँग्वेज जो आहे, लँग्वेजला जागा आहे आणि उदा त्यातूनही इंग्रजी या विषयासाठी केवळ दोन ते तीन जागा असल्याची माहिती मी या अगोदर सुद्धा सांगितलेली आहे, आता सुद्धा सांगतोय की तेवढ्या जागा येणार आहेत. पण मुळात आता शिक्षण आयुक्त यांनी सर्व जिल्हा परिषदांना संपूर्ण बिंदू नामावली पुन्हा एकदा तपासण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्या बिंदू नामावली तपासण्याचं काम सध्या सुरू आहे आणि म्हणूनच आपल्याला कल्पना आहे की पवित्र पोर्टलवर जागा ज्या आहेत त्या अपलोड झालेल्या नाही आहेत अद्यापही, कारण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या प्रत्येक जिल्हा परिषदेचं हे संच मान्यतेचं काम, त्यानंतर बिंदू नामावली तपासण्याचं काम, सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेचं सुद्धा बिंदू नामावली तपासण्याचं काम सुरू आहे आणि त्यामुळे पवित्र पोर्टलवर जागा अपलोडचा जो प्रतिसाद आहे तो आपल्याला कल्पना आहे की तो धीमा आहे, अतिशय कमी आहे. याचं कारणच आहे म्हणून जागा अपलोड होत नाहीयेत म्हणून या ठिकाणी पॅनिक न होता त्यासाठी जरी मुदतवाढ दिली असली, म्हणजे मुदतवाढ दिली म्हणून त्याच्यावर व्यक्त होणं नकारात्मकरित्या हे चुकीचं आहे. कारण मुदतवाढ ही अभियोग्यता धारकांच्या भल्यासाठीच दिली जाते, कारण त्या ठिकाणी जागा अपलोड झालेल्या नाहीयेत आणि त्या होण्यासाठी जास्तीत जास्त जागा येण्यासाठी ही मुदतवाढ दिली जाते आणि त्या ती एक सकारात्मक बाब अभियोग्यता धारकांच्या दृष्टिकोनातून आहे. कारण जर जागाच कमी आल्या आणि मुदतवाढ न देता जर जागाच कमी ठेवल्या तर मग भरती कमी जागांची होईल, त्यामुळे नुकसान अभियोग्यता धारकांचं आहे. त्यामुळे मुदतवाढ जर एक जागा अपलोडसाठी होत असेल तर त्याचं स्वागत निश्चितपणानं करावं लागेल. मात्र हे करत असताना सुद्धा शिक्षण विभागानं त्या ठिकाणी प्रत्येक संस्थेला एक खरंच त्या ठिकाणी वेळ दिली पाहिजे, एक डेडलाईन दिली पाहिजे. या डेडलाईनच्या पुढं कोणीही जागा करायची नाहीत. याच्या आतच संपूर्ण ज्या आस्थापना आहेत त्या सर्व आस्थापनांच्या जागा अपलोड झाल्याच पाहिजेत. अशी ज्याला डेडलाईन त्या ठिकाणी दिली जाईल त्यावेळेला खऱ्या अर्थानं त्या जागा ज्या आहेत त्या लवकरात लवकर अपलोड होतील. हा एक मुद्दा होता. म्हणजे एक कंत्राटी भरती GR रद्द, कोल्हापूरच्या जागेसंदर्भात जो काही आता तर्कवितर्क लावला जात होता, काही जण पॅनिक अवस्थेमध्ये होते की कोल्हापूरला जागा असून येणार नाही आहेत, मग नुकसान होणार, तर ते सुद्धा आता चिंता करण्याची आवश्यकता नाही. बिंदू नामावली तपासण्याचं काम सध्या युद्ध पातळीवर सुरू आहे आणि हे सगळं होताना त्या जागा ज्या आहेत त्या पवित्र पोर्टलवर अपलोड होणार आहेत. कारण आपल्याला कल्पना आहे की कंत्राटी GR रद्द होण्यासंदर्भात प्रयत्न सुरू होते. दुसरीकडं सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये झालेल्या डी पी डी सीमध्ये माननीय नारायण राणे यांनी कंत्राटी भरतीबद्दल त्या ठिकाणी विधान केलं आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं आपल्याला माहिती आहे की दोन दिवसानंतर सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेच्या वतीने सुद्धा ज्यांनी अप्लाय केलं होतं कंत्राटी भरतीसाठी तर त्यांचं सुद्धा मेरिट लिस्ट त्यांच्या डी एड बी एडच्या गुणवत्तेनुसार लावण्यात आलेली होती. मात्र आता त्या मेरिटचा काही परिणाम होणार नाही, कारण तो GRच आता कंत्राटी भरतीचा जो आहे तो रद्द झालेला आहे. आता ज्या ज्या ठिकाणी कंत्राटी घेतलेले आहेत त्या ठिकाणी काय होणार, काय करणार, हे ते जिल्हा परिषदेनं काय पावलं उचलावी लागणार हे पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. मुळात रयत शिक्षण संस्थेसंदर्भातचा सुद्धा आता जी काही चर्चा सुरू आहे त्या संदर्भात सुद्धा मला बोलायचं आहे. रयत शिक्षण संस्थामध्ये शिफारस पात्र उमेदवार आठशे एक उमेदवार यांना आस्थापना बदलून द्या, त्यांचं समायोजन करा अशा पद्धतीची मागणी गेल्या अनेक दिवसांपासून जोर धरू लागली आहे. आणि यामध्ये गिरीश फोंडे यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण हे जे काही उमेदवार आहेत ते आझाद मैदानावर उद्यापासून म्हणजेच अकरा फेब्रुवारीपासून आंदोलन करतायत, उपोषण करतायत. या पार्श्वभूमीवर खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी तयारी जी आहे ती आंदोलनाची त्या ठिकाणी झालेली आहे. मात्र आता शिक्षण मंत्री असेल, राज्य शासन असेल किंवा शिक्षण विभाग असेल, नेमकी काय पावलं उचलणार? कारण आझाद मैदानावर तर आंदोलनाचा इशारा या ठिकाणी गिरीश फोंडे आणि ह्या संपूर्ण आंदोलकांनी त्या ठिकाणी दिलेला आहे. अजून उद्यापर्यंतची वेळ जी आहे ती शिक्षण विभागाकडं अद्यापही आहे. जर रयतवाल्यांचं समायोजन झालं, शिक्षण मंत्री यांची सही जर त्या प्रस्तावावर झाली तर खऱ्या अर्थानं त्यांचं समायोजन निश्चितपणानं त्या ठिकाणी होणार आहे. मात्र अद्याप तसा काही ग्रीन सिग्नल अद्यापही मिळालेला नाहीये. त्यामुळं आंदोलन उद्या करण्याचा मानस जो आहे, करण्याचा जो काही निश्चय आहे तो या संपूर्ण रयत शिफारस पात्र उमेदवारांनी केलेला आहे. त्यानंतर राज्य सरकार आता या संदर्भात काय भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुमचे काही प्रश्न असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. आपण त्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर देण्याचा प्रयत्न निश्चितपणानं करूयात. मी काही दोन तीन दिवसांपूर्वी लाईव्ह केलं होतं, त्यामध्ये माझा मोबाईल नंबर सुद्धा शेअर केलेला आहे. तुमचे काही प्रश्न असतील तर त्या ठिकाणी तुम्ही मेसेज करून विचारू शकता, कारण प्रत्येक मेसेजला मी उत्तर देण्याचा प्रयत्न मागच्या व्हिडिओमध्ये मी केलेला आहे. तर या ठिकाणी कंत्राटी जी आरचा तरी कंत्राटी भरतीचा तरी GR रद्द झाल्याची एक चांगली बाब म्हणावी लागेल संपूर्ण या शिक्षक भरतीच्या या दुसऱ्या टप्प्यासाठी. दुसरं एक महत्त्वाचं, जागेसंदर्भात अनेकांचा जो आहे तो गैरसमज होतोय. जागा या तुम्ही सकारात्मक दृष्टिकोन ठेवा, मोठ्या प्रमाणात जागा येणार आहेत, त्या खाजगी शैक्षणिक संस्थांच्या सुद्धा येणार आहेत आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सुद्धा जागा येणार आहेत. त्यामुळे केवळ अपात्र गैरहजरच न भरता नव्यानं बिंदू नामावली तपासण्याला सांगितले, याचा अर्थ सरळ आहे की त्या ठिकाणी जेवढ्या काही रिक्त जागा सध्या आहेत त्या रिक्त जागा सुद्धा आता पवित्र पोर्टलवर येणार आहेत, अपलोड होणार आहेत. त्यामुळं जागा कमी येणार असं कोणीही किती जरी सांगितलं तरी आपण त्या कडे लक्ष न देता सकारात्मक दृष्टिकोन ठेव ठेवून त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं आपण या संपूर्ण प्रक्रियेला सामोरं गेलं पाहिजे असं माझं प्रामाणिक मत आहे. होणाऱ्या दुसऱ्या शिक्षक भरतीच्या टप्प्यासाठी सर्वांना शुभेच्छा आहेत. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट मला आवर्जून सांगायची आहे की पवित्र पोर्टलवर जागा अपलोड होतील, वीस तारखेपर्यंत मुदत दिलेली आहे. त्यानंतर सुद्धा मुदत वाढ होण्याची सुद्धा शक्यता नाकारता येत नाही आणि जरी झाली तरी सुद्धा पॅनिक होण्याची गरज नाही, ती आपल्या अभियोग्यधारकांच्या भल्यासाठीच असेल, कारण जागा त्या ठिकाणी जास्त येणं गरजेचं आहे. त्यानंतर मात्र प्रेफरन्सेस देताना ज्यांना ज्यांना कुणाला प्रेफरन्सेस येतील त्या प्रेफरन्सेस देताना मात्र काळजीपूर्वक त्या ठिकाणी प्रेफरन्सेस द्या. पहिल्या टप्प्यामध्ये जी चूक केलेली आहे ती चूक दुसऱ्या टप्प्यामध्ये करू नका. आणि एक महत्त्वाचा संदेश मला माझ्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सर्वांना द्यायचा आहे, जी चूक तुम्ही पहिल्या टप्प्यांमध्ये केलेली आहे किंवा ज्यांनी केलेली आहे त्यांनी ती चूक पुन्हा करू नये. आणि खऱ्या अर्थानं ती चूक म्हणजे अशी आहे की जरी यूट्यूबवरून अनेक जण माहिती देत असतील, मी स्वतः सुद्धा त्यामध्ये आहे, यावर केवळ यूट्यूबच्या आधारावर तुम्ही प्रेफरन्सेस देऊ नका. तुम्ही तुम्हाला जिथं प्रेफरन्सेस द्यायचे आहेत तिथं तुम्ही प्रेफरन्सेस द्या. केवळ यूट्यूबच्या आधारावर तुम्ही एखादा निर्णय घ्या असं निश्चितपणाने मी सांगणार नाही, कारण या ठिकाणी अधिकृतरित्या बुलेटिन निघतं, अधिकृतरित्या त्या ठिकाणी सर्क्युलर असतं. त्या सर्क्युलरचा अभ्यास करा, बुलेटिनचा अभ्यास करा, वरिष्ठांशी बोला आणि मग त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं निर्णय घ्या. काही वेळेला शंका असतील तर संपर्क करा. मात्र केवळ एखादा व्हिडिओ पाहिला आणि त्यावरून आपण निर्णय घेणं हे योग्य नाही आहे. त्यामुळं कारण पहिल्या टप्प्यामध्ये अनेकांनी चुका त्या केलेल्या आहेत, मला कल्पना आहे. त्यामुळं ही चूक पुन्हा करू नये अशी अपेक्षा सर्वांच्याकडून आहे. तुमचे काही प्रश्न असतील तर नक्की कॉमेंट बॉक्समध्ये टाका. आपण प्रत्येक प्रश्नाला उत्तर देण्याचा निश्चितपणानं प्रयत्न करूयात. हा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करायला विसरू नका आणि जर कोणी नवीन असेल अद्यापही तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला काही हरकत नाही. थांबूयात. धन्यवाद.